नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहे बारा आणि मम्मी पप्पा गेलेले काही शॉपवरती, त्यांना थोडंसं काम होतं. मी जेवण वगैरे केलेलं आहे. आता मी चाललेलो आहे शॉपवरती, कारण की दीदी आलेली आहे आपली, तर सिल्लोडवरनं ती आलेली इकडं. तर चला जाऊया आपण तिला घेण्यासाठी. पोहोचलेलो आहे शॉपवर. आता आपल्याला भैयाला टिफिन द्यायला पण जायचं आहे. पळत पळतच आलो मी डायरेक्ट. चलो तर गाईस भैयाच्या कंपनीमध्ये आलतो, टिफिन वगैरे दिलेलं आहे त्याला आता. तर गाईस फायनली दीदी आलेली आहे. अरे सिद्धी आला तू, हाय कर, हाय हाय.
हाय.
चला तर गाईस दीदी इथं का बरं आलेली मी तुम्हाला घरी गेल्यावर सांगेन आता. चलो चला बाप्पा.
घाटीपेक्षा बी सोपं झालं पप्पा हे आहे ना.
हो, ते घाटी लय अवघड झाला असतं.
तुम्ही लय तिकडं येणं पडलं असतं ना. हे काय उतरलो आम्ही. हाय कर बेटा, हाय. हाय कर कर कर. झोप येते सध्या.
हाय. तर गाईस सगळ्यात आधी आलेलो आता आपण नाश्ता करण्यासाठी. दीदीला मस्त डोसा वगैरे खाऊ घालू, है की नाही सिद्धू?
असं डोसा खायचा.
तर गाईस मसाला डोसा ऑर्डर केलेला आहे आता.
तुला काय खायचं?
मी तर जेवणच आलतो दीदीसाठी.
कोणतं खायला होतं? तिखट तिखट.
तर काहीच नाश्ता वगैरे झालेला आहे आता आपला, है की नाही? आता आपल्याला सिद्धीला ड्रेस ड्रेस घ्यायचा आहे का कपडा घ्यायचा आहे
बघू आता.
ते बघावं लागेल.
ड्रेस आवडला ड्रेस घेऊ.
येस गाईस, ड्रेस आवडला तर ड्रेस घेऊ. आणि आपलं स्पेशल थीम आहे ब्लॅक कलरचा ड्रेस घ्यायचा आहे.
तिला म्हणेल ती वैष्णवीला, तिला म्हणलं, तिला म्हण इधर आ, इधर आ, चल.
हा. मम्मा कुठे? मम्मा कुठे आहे का? दीदी, मम्मा कुठे? दे आवाज तिला.
चलो बैठो.
नाही निघला.
तर गाईस कपडे बघितलेले सिद्धीला, पण एक पण नाही आवडला सारखं तसं.
नाही, ते वेगळंच वाटत होता.
हां तर आता आपण डिसाईड केलेलं आहे आपण कपडा घेऊ आणि त्याचा ड्रेस शिवू. गेलेले कपडा बघण्यासाठी आणि सिद्धी इथं खेळू लागलेली गाईस, बघा तुम्ही. मी सिद्धीला सांभाळतोय. सिद्धू काय करतो तू? मोबाईल सोबत खेळतो? हम्म हा, बुम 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 बुम.
गाईज, हा ड्रेस फायनल केलेला आपण सेकंड शॉपमध्ये येऊन. कपडा कॅन्सल केला. उभा राह ग, ए उभा राह. हां, कसं दिसतो?
डिकी हे धर.
सिद्धी, सिद्धी.
तर काही शॉपिंग वगैरे झालेली आहे. सिद्धीचे ड्रेस पण घेतले आणि आता आपण चाललेलो आहे गाईज घरी. चला मग.
घरी नाही चाललो.
मग
फॅन कपडे कसं काय वाळण?
गाईज, आपल्या बेडरूम मधला फॅन खराब झालेला आहे. फॅन घेण्यासाठी चाललेलो आहे आता आपण. घरी जायचं होतं, बट आता फॅन घेऊ आणि मग जाऊ. सिद्धीचा मस्त एन्जॉय चालू आहे, काही टेन्शन नाही. तर गाईज, फॅन वगैरे घेतलेला आहे आता आपण. फायनली पोहोचलेलो आहे आपण शॉपवरती आणि सकाळी साडेबारा वाजता निघालेलो होतं, आता वाजलेलं आहे चार. सिद्धीचे केस झाले बघा कसे, हे की नाही बेटा?
ओरिजिनल ब्लेड आहे.
टोपी घातली होती हो.
हॅवेल्स सगळ्यात खतरनाक मार्केटिंग चालू आहे हॅवेल्स.
खूप जास्त थकलो आहे. तर काही शॉपवरनं आलेलो आता आपण घरी आणि सिद्धी पप्पा झोपलेले आहे. तर मी करतो ब्लॉगचा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much watching, bye.